नमस्कार, आपण पाहत आहात solapur news20. राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील यांच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्येच ठिय्या मोर्चा आंदोलन केले.
करा. खाली बसते मी. मला अटक करा. नाही नाही नाही, आता अटक करायची. 324 मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले का? करा. कुणाविरुद्ध केले मग? कसं काय का? आता ती बाई म्हणती ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली, तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवता.
ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं?
मला द्या ना कालचं पण तुम्ही द्या.
तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो. आता मला तुमच्या वाढतो मला.
बोला.
हो, शांत घ्या.
बोला.
मी सांगायला तुमच्या विरुद्ध दुसरी काय FIR?
हा. कुणाची?
कालची होती, कालची जी FIR आहे तीच FIR.
काल ती लिहून दिली.
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया. लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या FIR मध्ये ताईचं नाव येतं नाही, तुमचं दार नाव नाही, तर आजच्या FIR मध्ये पण नाही नाव तुमचं.
पण मग तिची कालची FIR आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची FIR तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो, द्या की.
हे बोलव पिवला, बोलव लगेच.
हा, द्या.
बोल.
काय नाही म्हणतात तिला आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब. कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं. लिहून दिलेलं महत्व नाहीये.
आता तिचं म्हणणं आहे की मला द्यायची, आता आपण काय करू शकतो?
असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना. हे ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर. मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर दे, मी त्याच्यावर येतो.
तुमची FIR द्या. देतो, माझं काही नाही.
नाही, FIR झाल्याशिवाय नाही आठवण. मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंट आहे समाजाचा आणि राजकारणाच्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते. आणि मी आत्ता आलो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा सर.
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते, माहिती घेऊन करत जा.
हा सर, हा.
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करता.
हा सर.
मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार आहे?
हो सर, हो सर.